हरतालिका तीज व्रत पूजन विधी. भाद्रपद शुद्ध तृतीयेच्या दिवशी स्त्रिया हा व्रत करतात. हा व्रत उपवासासह केला जातो. खाली तुम्हाला सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय करायचे हे सांगते. सकाळची तयारी. पहाटे लवकर उठून स्नान करावे. नवीन किंवा स्वच्छ वस्त्र परिधान करावे. उपवासाचा संकल्प घ्यावा. मी पार्वतीप्रमाणे अखंड सौभाग्यासाठी व्रत करते असा हा संकल्प घ्यावा. व्रतासाठी लागणारी सामग्री: वाळू किंवा माती, तांदूळ, हळद, कुंकू, अक्षता, फुले, पंचामृत, दूध, दही, तूप, मध, साखर यांपासून पंचामृत बनवावे. बेलपत्र, दुर्वा आणि वेगवेगळ्या झाडांची पत्री तुम्ही गोळा करू शकता. धूप, दीप, नैवेद्य, हिरवी बांगड्या, ओटीचे साहित्य. पूजेचा विधी. घराच्या स्वच्छ जागेत किंवा अंगणामध्ये माती आणून शिवलिंग तयार करा. त्याच्यासमोर लहान मूर्ती किंवा प्रतीकरूपाने गौरी पार्वती ठेवावी. दोन्हींची गंध, फूल, बेलपत्र, अक्षता, धूपदीपाने पूजा करावी. हरतालिका व्रत कथा मनोभावे ऐकावी किंवा वाचावी. पार्वती मातेला सौंदर्य सामग्री म्हणजेच बांगड्या, ओटीचे साहित्य हे अर्पण करावे. शिवपार्वतीला नैवेद्य अर्पण करून आरती करावी. हरतालिका व्रत कथा. हरतालिका व्रत हे भाद्रपद शुद्ध तृतीयेच्या दिवशी स्त्रिया करतात. यामध्ये पार्वती मातेने केलेल्या कठोर तपश्चर्येची कथा सांगितली जाते. कथा. एकदा हिमवान आपल्या कन्या पार्वतीला विष्णूशी विवाह लावून देण्याची तयारी करू लागला. पण पार्वतीला मनोमन फक्त भगवान शंकरच पती म्हणून हवेत अशी इच्छा होती. आपल्या मनातील भावना आईला सांगितल्या. आईने सांगितले की, तुझ्या मनोकामनेसाठी कठोर तप कर. पार्वती मैत्रिणीसोबत गुपचूप निघाली आणि हिरव्यागार अरण्यात गेली. तेथे नदीकाठी वाळूमध्ये शिवलिंग तयार करून तिने अखंड उपवास व कठोर तप केले. तीन दिवस उपाशी राहून फक्त मनोभावे शिवपूजन करून पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठीची प्रार्थना केली. पार्वतीच्या या अखंड भक्तीने आणि कठोर तपाने प्रसन्न होऊन भगवान शंकर प्रकट झाले व तिला पत्नी म्हणून स्वीकारले. त्या दिवसापासून हे व्रत हरतालिका व्रत म्हणून ओळखले जाऊ लागले. हर म्हणजे शंकर, आलिका म्हणजे सखी. पार्वतीच्या सखीनेच तिला हा उपाय सुचवला होता म्हणून या व्रताला हरतालिका तीज म्हणतात.
रात्री जागरण शुभ मानले जाते. भजन, गाणी असे आपण करू शकतो. दुसऱ्या दिवशी सकाळी शिवपार्वतीची पूजा करून व्रत पूर्ण करावे आणि पूजा संपल्यावरच उपवास सोडून फलाहार करावा. व्रताचे फल असे की अविवाहित मुलींना इच्छित पती मिळतो. विवाहित स्त्रियांचे सौभाग्य अखंड राहते. पतीला दीर्घायुष्य, सुखसमृद्धी लाभते.